लगेच सगळं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे माझा हिंदीचा पेपर आणि बघा एक तारखेला म्हणजे एक जानेवारीला माझा झाला मराठीचा पेपर, काल झाला इंग्लिशचा पेपर आणि आज आहे बघा हिंदीचा पेपर. तर आज आहे शुक्रवार आणि तसंच बघा आता मी चाललेली कॉलेजला, तोपर्यंत आप्पा आलं बघा आणि आप्पाला आता चहा.
उ पेपरचं उत्तर लिहून द्या आज ह्याला यायला.
होय बरं, कोणता पेपर आहे माझा आज?
हा, आज हिंदीचा आहे, मराठी लिहून द्या ना.
कोणचा आहे? होय, मराठीचा झाला का वाच मम्मी इकडे आहे.
नाही, हिंदीचा पेपर आहे, त्याच्यात मराठी लिहून देणार म्हणतात.
होय बर.
हम्म. हिंदी तुला कळायचं नाही, मराठीत लिहून देतो म्हणजे कळण म्हणतात. पण पेपर गेलं कसं तुला?
तर बघा पेपर तीच सांगायचंय, पेपर चांगलं गेलं, ऐंशी मार्काचं होतं, म्हणजे सराव परीक्षा होती.
हम्म? हम्म.
असा बोर्ड अजून फेब्रुवारी महिन्यात आहे.
हम्म.
तर काल नाही गेले दोन चार दिवसापूर्वी ना मी एक ऑनलाईन ड्रेस मागवलेला, तर ती आलाय.
ड्रेस मागवलेला बरोबर आहे, पण मी काय म्हणते, ऐंशी मार्काचा पेपर आहे, त्यापैकी किती पडत्यान तुला?
पटकन पंच्याऐंशी.
पडते तेवढी पडते
हा,
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी
हा
वा. तर बघा ही असा ड्रेस आहे,
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी टक्के.
असा आपल्याला मला शूटिंगला पाहिजे त्यामुळं मागवला आहे प्री वेडिंगसाठी.
तर असा ड्रेस पहिला पण होता.
मी ना एकदम सिम्पल असा ड्रेस मागवला आहे बघा, ह्याच्यावर काहीच नक्षी नाही, फक्त ह्या ओढणीलाच फक्त एवढे असे किनारे, नाहीतर बघा सिम्पल आहे, घातल्याला छान दिसतो बघा असा. तर याच्यावरचा नक्कीच व्हिडिओ मला पण थांब दे इकडं हे जर
काही मलाच एकदम पूर्ण हे झाकून गेला, तुला मोठा होईल. हं? किती फिटिंग करावं लागेल त्याला?
काय मांजर.
आव गेली फिरायला, भांडणं करते ती सारखी.
ए, पुढे टायमिंग झाला बघ. मस्त आहे.
ही असा कसं वाटते आता, आणि त्याला हे करून घ्यायचं आहे.
हं, छान वाटतं.
येस साईज मागवली ना त्यामुळे जरा मोठा आलाय.
फिटिंग करून घ्यायचं थोडं.
हां, आणि बॅक साईड अशी बघायची आणि ह्या नाड्या. <laughs> तर चला आम्हाला डबा भरलाय मम्मीने, आता आम्हाला बाटली भरायची आणि निघायचं, लेट टाइम झालाय. तर बाटली
तुमचं काय दोन शब्द?
काय सुद्धा नाही, आता जायचं, तिला सोडवायचं, परत यायचं, ते जरा रानातलं बघायचं काम जरा.
कांदा सगळा खुरपून झाला, मी कांदा खुरपून घेतला सगळा काल, माहितीये का?
त्याला खत टाकायचंय.
हम्म? कांदा सगळा खुरपून घेतला.
लसूण दाखव.
लसूण पन्नास वेळा दाखवलाय, लसणाला काय दाखवायचंय, दिसतोय नाही.
अजून दाखव सांगा.
ए सोडे, तुरीच्या शेंगा इथं ओढणी धरली होती. हे बघा, ही कांदा काल सगळा खुरपून घेतला. दोन मावशांना सांगितलं होतं या म्हणून, ते आलत्या खुरपायला, तर खुरपून झालेला आहे. आता चांगला दिसतोय दाट असा. मागच्या वेळेस आहे ना इतका पातळ वाटायचा ना, काय वाटतच नव्हतं की उगच लावलाय असं वाटायचं, पण आता असा भारी दिसायला लागलाय आणि कांदा लय भारी दिसतोय.
आपा
अजून थोडा मोठा झाला ना लय चांगला दिसणार आहे. आणि लसूण काय तुम्हाला माहितीच आहे, या दुसरा पण चांगला उगवला.
चला, आपण सकाळ सकाळ कसं काय एंट्री मारली या?
तिला काय कसं ते
होय होय व आपण सकाळ सकाळ कसं काय एंट्री मारली?
हा? तुळजापूरला चालले जा, तू बी जाऊन यायचं डोक्यात देवाला पाया पडून ये म्हणजे जरा.
काय होईल?
अगं
बाप्या आहे सोबत.
हा नाही होय आपा, ती म्हणतात तू पण जा, आपण बरोबर देवाला जरा पाया पडून ये.
आप आपण जरा सोबत. अरे जा एखादा दोघ
होय
म्हणजे दो दोघाची डोकी जरा जाग्यावर येते.
होय होय, नाहीतर कुठे डोकी
दोघांची बी.
ही इथं ठेवतो काढून,
राहू द्या की घरच्या करून तिथं.
त्या राहू द्या की संध्याकाळी येताना थंडी वाजून यायला उशीर होणार आहे तुम्हाला.
पप्पा चला.
शेतून निघत नाही, फाडून काढतो.
खरं काय? हा
आपा
हम्म.
खाल्लं का? भाजी घ्या म्हणलं तर नको म्हणलं, चहा चपातीच नुसती खाल्ली.
अगं तुळजापूरला चाललंय, खाऊन जाते का काय?
मग आता काय केलं?
फक्त एक चपाती खाल्ली, देवीला चपाती लागते.
होय.
हम्म.
आणि आपा चाललेत कशासाठी? खडोळात आंघोळ करण्यासाठी.
हा
हा, आणि ज्या जागरणाच्या वेळेस सगळेजण गेलतो नाही तासभर नाही, त्यावेळेसच आपण म्हणलं आपा आंघोळ करून घ्या, आंघोळ करून घ्या, तर आपण आंघोळ केली नाही.
तासभर उठत नाही आता त्यातनं. जाऊ पोरे शाळेत जाते.
आता ज्यावेळेस पायाला अजून चिरण्या पडल्या ना त्यावेळेस आपण निघालेत
द्या खर्चा पाणी मला, पैसा पाणी
इथं समाधानात उधार ठेवलंय म्या.
आता.
खर्चाय पैसा पाणी द्या म्हणलं.
त्याला म्हणलं then बारा पाहुणा आहेत म्हणलं, ते पाहुण्यांचं बघून घे म्हणलं.
<laughs> दाढ केलेली ना.
ते गावातलं होय.
म्हणलं कुठं येतं? म्हणलं येत्या ना आता.
चला
हा, आपा गावात आल्यावर दाढ केली.
म्हणला किती झालं? म्हणला पन्नास रुपये.
हा बरं झालं.
पन्नास रुपये उधार घेऊन.
आईचं ब्लाऊज आणावं येतानी, आपा घेऊन जात्यान म्हणजे.
ए
ती हिंदी बोलतोय एक बाबा त्याच्यात तिथं.
हम्म.
आईचं ब्लाऊज टाकलेत बघा इथं शिवायला.
ते म्हणला पैसा, म्हणलं समाधान को बोल.
आई ना कधी पण ब्लाऊज इकडं देते माझ्याकडं शिवायला इकडं, कारण इथल्या ताई आहेत ना, मी जिथं ब्लाऊज शिवायला टाकते त्या चांगलं ब्लाऊज चांगलं ब्लाऊज शिवत्यात,
समाधान खूप बोल.
तिथं एवढा मोठा माझा जाव आहे म्हणलं.
त्याच्यामुळं
होय,
मला कोण म्हणलं इशारा शिंदे ओळखता का?
त्याच्यामुळं आई इकडं देते.
हा हो, व्हिडिओ बनाता है हो.
तर शिवून झाल्या तर
व्हिडिओ बनवता
हा हा
हा व्हिडिओ बनत आहे हो.
हो.
हा तेच म्हणलं.
तीन ब्लाऊज आहेत, हुक लावायची राहिली होती फक्त.
टायमिंग लागन.
ताय आपा संध्याकाळी येणार आहे, त्याच्यावर तायला सांगते येताना घेऊन ये.
आप आपा कधी? हा येतात ताईला सांग.
पैसे दिले त्यांचं सगळं. काय
जाता जाता सांगू तुझा ड्रेस किती काय?
ती ड्रेस नेऊ का तिथून?
ड्रेस राहू दे आता, ती बुधवारी नेता येईन, म्हणजे उद्या शनिवार रविवार नेता येईन निवांत.
चल टायमिंग लागन.
हा
ए आप्पा चाललेत का मग तिकडं?
आव
आप्पा चाललेत का थांबणार आहे इथं?
जा चाललोय मी.
आपा काय करतायत? चालल्यात.
जावा सावकाश मग.
हा
हा आ नाही मला कशाला तेव्हा
तुला जायचंय काय? तुला जायचंय?
मी काय निघालोच.
दोनशे रुपये घ्या की आपा त्यांच्याकडनं पेट्रोलला मग.
दोनशे रुपये द्या की पण.
पैसे नाही माझ्याकडं.
द्या शंभर शंभर.
<laughs> राहू दे राहू दे, मी पाठवते आपा.
थांबा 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 थांबा.
राह राहू दे, मी मी पाठवते.
नाही माझ्याकडं.
मग ही दोन टाकू का आता?
का?
ते म्हणलाय रानात गेल्यावर दोहा.
दुआ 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 की मग. <laughs> डाय करून आले तर आपा. गेली स्वीटी बघा आता कॉलेजला. आपा हाय ते इथं. आपणला मी दोनशे रुपये पाठवते पेट्रोलसाठी, कारण आपा चालले तर दोनशे रुपयात नाही भागणार आपा पेट्रोलचं. आव हा पप्पांचा मोबाईल राहिला इथं, बघितलं का? मोबाईल ठेवला इथंच. कुठे या कुठे आहे मोबाईल? खिडकीत. हे बघा चार्जिंगला लावलेला इथंच ठेवलाय.
असंच करतात, मोबाईल विसरतात आणि जातात. होय होय होय, धुतलं का?
आणि
काय का काय बरं स्टॉप करते.
नाही नाही काय नाही.
हा काय म्हणली काय म्हणली काय म्हणली?
अगं
हा मोबाईल आणायला आलती पण म्हणली काय तू आता?
मोबाईल आणायला काय नाही म्हणलं.
हा मला व्हिडिओ स्टॉप करायला लावला. हा काय म्हणली?
आपला फोन आला. अगं काय नाही.
हा बाय बाय, जावा. ए जा पळ जा, टाइम झाला.
काय
काय सांगायचंय का?
काय
सांग काय म्हणू? काय काय सागरचा मेसेज आल्यावर काय म्हणू?
नाही बाई मला कॉलेजला गेली ते आणि एक वाजता म्हणा, एक वाजता माझं लेक्चर म्हणजे एक वाजता पेपर संपतो, पण साडेचार पर्यंत आम्हाला थांबावं लागतं कारण बसमध्ये यायचं असतं ना.
काय म्हणू? होय हा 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 मग हा मग मग
लिंक पोहोचते त्याला.
होय. गाय गडबडीत असं मोबाईल राहून जातो.
कुठं तर म्हणते आण.
चला गेली. <laughs>
जाऊ दे, आलं जवळ.
आपा कोणाला बोलतात आता काय माहिती. काय झालं?
काय ना बाप्या यायचा आणि संग माझ्या सोबत कोण यायचा बाप्या.
कोण? होय आहेत का मग एकाला दोघं?
हम्म हम्म ते म्हणला, म्या म्हणलं होतं राधे मला सोबत कोणतरी लाव, एकाला दोघं असल्याला चांगलं असतं.
मग नाही काय काळजी. हम्म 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 मामीला का? हा मग काय, मी आले असते पण कालच ती कांदा खुरपला लय वैताग आलाय.
हो
कांदा खुरपला बघितलं का? बाय कसला भारी दिसतोय आता कांदा.
नाही बघितलं आता माघारी आला बघतो हो.
नाही पण कसला भारी दिसतोय.
हम्म.
जावा दमानी, मला फोन करा मग.
हम्म.
पेट्रोल टाकायचंय तिथं, नाहीतर ज टाका तीनशे रुपयाचं, नाहीतर जवळ ठेवा मग.
तीनशे रुपये टाकतो.
पेट्रोल असलं तर जवळ खिशात ठेवा.
जाऊ का?
हा हा ते मला नाही कळत.
नाही पेट्रोल लालवर आले.
टाका तुम्हाला तिथं पंपावर गेला मग फोन करा मला. हा
फाट्याव फाट्याव करतो.
हा दमाने जावा, काय गाडीला ताणू नका.
पंपाव काय होतं माहिती का, माझ्या ती चलत नाही ती चलत नाही, त्यापेक्षा फाट्यावर करतो फोन, फाट्यावर सोड मग तिथनं घेऊन जेऊरच्या पेट्रोल पंपावर टाक.
हा हा चालतंय, दमाने जावा, गाडीला ताणू नका. चला आता स्वीटी गेली कॉलेजला, आपा पण आलत, आपा पण गेला आता तुळजापूरला. मामाचा मुलगा आणि आपा दोघं जण जाणार आहे इथं. तर आपांचा फोन येईन तेव्हा बघू मग. आता व्हिडिओला इथं चेंज करते आणि राहिलेल्या चपात्या मी बनवून घेते. तर कांदा इतका भारी दिसतोय ना, लय भारी दिसतोय आता बघा. चला बाय.